आज 11 ऑगस्ट 2025 रोजी नांदेड शहरात ठाकरे गटाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीने महात्मा फुले पुतळा ITI corner येथे महायुतीमधील मंत्र्यांविरोधात एक निषेध आंदोलन करण्यात आले. नमस्ते आणि लोक आस्था न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. चला, आजच्या बातमीपत्राचा सविस्तर आढावा घेऊया. नांदेड शहरात ठाकरे गटाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीने महात्मा फुले पुतळा ITI corner येथे महायुतीमधील मंत्र्यांविरोधात एक निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात कार्यकर्त्यांनी सरकारच्या कथित भ्रष्ट आणि वादग्रस्त मंत्र्यांचा निषेध करण्यासाठी प्रतिकात्मक पत्त्यांचा वापर केला. आंदोलकांनी ITI चौकात प्रतिकात्मक पत्त्यांचा डाव मांडून आणि ते पत्ते उधळून सरकारचा निषेध केला. यावेळी जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी सरकारला असा इशारा दिला की जर वादग्रस्त मंत्र्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात आली नाही, तर भविष्यात आणखी तीव्र आंदोलन छेडले जाईल.
फडणवीस सरकारचे करायचे काय?
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आज या भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात पूर्ण महाराष्ट्रामध्ये जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. त्याच धर्तीवर आज नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज ITI या ठिकाणी धरणे आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. जे भ्रष्ट मंत्री आहेत, जे भरत गोगावले, ते जादूटोणा करतात, घरी महाराजांना बोलून त्यांच्या अंगात आलेलं बाहेर काढतात. म्हणजे यांच्या अंगात असं आलेलं आहे की भ्रष्ट पैसा खाऊन मात जे आलेलं आहे ते बाहेर काढण्यासाठी आणि अजून काही पैसे खाण्यासाठी कशी बुद्धी यावी यासाठी त्यांनी ते महाराजांना बोलून ते कार्यक्रम केलेला आहे. त्याचप्रमाणे आमदार संजय गायकवाड हा अश्लील भाषेत शिवीगाळ करून कॅन्टीन मधील एका गरीब वेटरला बनेन आणि टावेल घालून, त्याला लाज वाटली पाहिजे, एका गरीब कार्यकर्त्याला, हॉटेलमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला येऊन मारहाण करतो. तसेच या महाराष्ट्राचे गृहमंत्री योगेश कदम, त्यानंतर हद्दच संपून टाकली. त्याच्या आईच्या नावानं डान्स बार खोललं आणि त्या ठिकाणी पोलीसची धाड पडली आणि ते कळालं की हे योगेश कदम याच्या आईच्या नावानं आणि माजी मंत्री रामदास कदम यांच्या पत्नीच्या नावानं हे डान्स बार आहे. यांना लाज वाटली पाहिजे. एवढा पैसा खाऊन खाऊन यांना पचत पचत नाही, तरी पण बाया नाचून पैसे कमवायला हे बाहेर निघाले. त्या आणि त्या डान्स बार कोणाच्या नावानं, तर स्वतःच्या आईच्या नावानं, स्वतःच्या माईच्या नावानं. असे हे भ्रष्ट सरकार यांचा त्वरित राजीनामा घ्यावा यासाठी आज नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही जन आक्रोश धरणे आंदोलन या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि जर ताबडतोब राजीनामे नाही घेतल्यास ते धरणे आंदोलन यापुढे तीव्र होणार असे जाहीर आवाहन मी नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने करतो.
कदम यांचा अनेक तुमच्या शिवसेनेमध्ये होते तेव्हापासूनही त्यांच्या आईच्या नावानं डान्स बारचा लायसन होतं, ते होतं. आताच काय त्याचा विषय? राजकारण करतोय आपण.
त्याच्या आईच्या नावानं जे
तेव्हा फक्त बारचा परवाना होता, डान्स बार नव्हता.
लायसन्स होतं, लायसन होतं, तो बारचं लायसन होतं. आता गृहमंत्री झाल्याच्या नंतर त्यानं त्याच्या आईच्या नावानं डान्स बारचं लायसन घेतलेलं आहे. अगोदरच असं नाही. शिवसेनेत असताना उद्धव साहेब, बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब असे अश्लील कामं करण्यासाठी आणि भ्रष्ट कामं करण्यासाठी परवानगीच देत नव्हते. त्यामुळं पहिला हा रजिस्ट्रेशन नव्हतं, आता रजिस्ट्रेशन काढलेलं आहे.
प्रत्येकात काय काय करून आंदोलन केलं?
हात माग.
या महाराष्ट्रामध्ये पाच कलंकित मंत्री आहेत. त्या मंत्रीचा कारभारी देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीस यांना अक्कल येण्यासाठी, त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आज नांदेड जिल्हा शिवसेनेतर्फे, महानगर शिवसेनेतर्फे आज पाच मंत्र्याचा राजीनामा घेण्यासाठी, जे पाच मंत्री आहेत, एक अघोरी विद्या करणारा, एक नोटा नाचणारा, एक डान्स बारवाला, असे पाच मंत्री जे काय या महाराष्ट्राला कलंकित झालेले आहेत, अशा मंत्र्याला काढण्यासाठी आज आम्ही देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष वेधण्यासाठी, या महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही नांदेड जिल्हा शिवसेना व महानगर शिवसेनेतर्फे आज धरणे आंदोलन करतो. आज नांदेड जिल्हा शिवसेना व महानगर शिवसेनेतर्फे जे पाच मंत्री आहेत, कलंकित मंत्री आणि कृषी मंत्री ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची थट्टा केलेली आहे पत्ते खेळून, त्याच्या निषेधात आम्ही पत्ते खेळलो आणि पत्त्याचा डाव याच्यानंतर क्रीडा मंत्र्यांनी खेळावा आणि राजीनामा द्यावा यासाठी आम्ही पत्ते खेळून क्रीडा मंत्र्यांचा जाहीर निषेध करतो.
काय आंदोलन होतं, काय भूमिका होती, काय?
आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने जे महायुतीच्या सरकारमध्ये चाललेलं आहे, हे जे मंत्री आहेत, हे मंत्री स्वतः या ठिकाणी डान्स बार चालवत आहेत. राज्याचा कृषी मंत्री विधान भवनामध्ये रम्मी खेळत आहेत. या ठिकाणचे जे हे असे भ्रष्ट मंत्री आहे, त्या भ्रष्ट मंत्र्याला देवाभाऊ स्वतःला स्वच्छ समजते, त्यांनी यांची हकालपट्टी करावी. रमरमा रमरम्मी देवाभाऊची हम्मी, छमछमा छमछम्मी देवाभाऊची हम्मी. तर कोणाकोणाची देवाभाऊ तुम्ही हमी घेता? याच्यासाठी आज हे आमचं आंदोलन होतं.
या 5 जणांचे यांनी राजीनामे घ्यायलाच पाहिजे. नाही घेतलं तर याच्यापेक्षा मोठे आंदोलन करू, यांच्या विरोधात मोर्चा करू. या विधान भवनामध्ये करोडो रुपये खर्च करून शेतकऱ्यांच्या जनतेच्या हिताचे प्रश्न मार्गी लावायचे असतील त्या ठिकाणी तुम्ही रम्मी खेळता. अतिशय महाराष्ट्रातल्या जनतेच्या दृष्टिकोनातून दुर्दैवी बाब आहे. याच्या विरोधात आमचे आंदोलन.
कॅन्टीन मध्ये सुद्धा मारामारी.
हो, आमदार माराले. आता बघा, ते कॅन्टीन मध्ये नोकराला मारून काय करता तुम्ही? आणि तुम्हाला मारा, त्याच्यावर कमिटी आहे ना, त्या कमिटीला मारा की त्याचा मंत्री आहे त्याला मारा ना, गरीबाला कशाला मारता? नोकराला मारून काय करता? तुमच्यातले दम आहे ना, तुमच्यातले मस्ती आली ना, त्याला मारा की त्या विभागाच्या मंत्र्याला मारा. त्या कॅन्टीनची पूर्ण कमिटी असते, त्या कमिटीला बोला ना, त्याला नाही मारायला, ते गोरगरीबाला मारायला. ते गरीबाला मारणारं सरकार आहे. ते अति झालेलं आहे. त्याच्या विरोधात आमचं आंदोलन.